तनिषा भिसे यांच्या जुळ्या लहान लेकरांसाठी, त्यांच्या भविष्यासाठी राज्य सरकार आणि हॉस्पिटलने 1 कोटी रुपये तात्काळ दिले पाहिजेत. ही 1 कोटी रुपये भरपाई म्हणून पीडित कुटुंबाला द्यावेत आणि सखोल चौकशी करून आरोपीवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना राज्य सरकारकडे मागणी करत आहे. तनिषा भिसे यांच्या जुळ्या लहान लेकरांसाठी, त्यांच्या भविष्यासाठी राज्य सरकार आणि हॉस्पिटलने 1 कोटी रुपये तात्काळ दिले पाहिजेत. ही 1 कोटी रुपये भरपाई म्हणून पीडित कुटुंबाला द्यावेत आणि सखोल चौकशी करून आरोपीवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना राज्य सरकारकडे मागणी करत आहे. तनिषा भिसे यांच्या जुळ्या लहान लेकरांसाठी, त्यांच्या भविष्यासाठी राज्य सरकार आणि हॉस्पिटलने 1 कोटी रुपये तात्काळ दिले पाहिजेत. ही 1 कोटी रुपये भरपाई म्हणून पीडित कुटुंबाला द्यावेत आणि सखोल चौकशी करून आरोपीवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना राज्य सरकारकडे मागणी करत आहे.